Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या Nashik शहरात टवाळखोरीचे प्रमाण वाढले, तसेच 31st देखील जवळ येत असल्याने दारू पिऊन टवाळखोरी करणाऱ्यांच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर police ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार तसेच सातपूर police ठाण्याचे police निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सातपूर police ठाणे हद्दीत सायंकाळी तसेच रात्रीच्या सुमारास रस्त्यावर टवाळखोरी करणाऱ्या, दारू पिणाऱ्या अशा 54 जणांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे.
आज सातपूर हद्दीमध्ये नेहमीप्रमाणे आम्ही DB व इतर स्टाफच्या मार्फतीने माननीय police आयुक्त सर आदरणीय संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच परिमंडळ 2चे आमचे अधिकारी मोनिका राऊत मॅडम, डिव्हिजनचे अधिकारी देशमुख सर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी टवाळखोर कारवाई राबवलेली असून काही गार्डन्समध्ये, ओपन स्पेसमध्ये, पडीक घरं असतील किंवा बंद पडलेल्या शाळा असतील, बंद घरं असतील, आडोसा असेल, अंधार असेल, अशा ठिकाणी सध्या काही टवाळखोर मुलं दारू पिताना दिसत आहेत किंवा दारू पिल्यानंतर जाताना टवाळखोरी करत जातात किंवा मस्ती करत जातात, ज्याच्याने आम पब्लिक, आम जनतेला त्याचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे एखादी वातावरण निर्माण होतं किंवा एखादी घटना, अपरिचित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या बेसवर आम्ही आज मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आज कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर police स्टेशनकडून एकूण 54 टवाळखोरांवर तसेच युनिट 2चे आमचे अधिकारी आहेत यांच्या टीमने देखील या ठिकाणी 10 टवाळखोरांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि सदरची कारवाई ही रुटीनप्रमाणे नेहमी आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून सातपूरकर या ठिकाणी सुटकेचा निश्वास घेतील किंवा त्यांना टवाळखोरांपासून कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. सदर कारवाईमध्ये आम्हाला मान्य वरिष्ठांनी मार्गदर्शन केलेले आहे. मी सातपूरकर वासियांना या ठिकाणी आवाहन करतो, तसे विनंती देखील करतो की अशा प्रकारचे टवाळखोर आपणास कुठं दिसत असेल किंवा माहिती मिळत असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपचे काही नंबर आम्ही दिलेले आहेत CP ऑफिसचे किंवा आमचे पर्सनल नंबर आम्ही या ठिकाणी आपणास दिलेले आहेत. या ठिकाणी जर आपल्याला असं आढळून आलं की काही ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे किंवा टवाळखोरी होत आहे, तसेच शाळा सुटताना किंवा शाळा भरताना देखील त्या ठिकाणी काही टवाळखोर जाऊन मुलींना त्रास देणं, शिक्षकांना त्रास देणं, काही भाजी मार्केटच्या कट्ट्यावर बसून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणं, बस स्टॉप किंवा रिक्षा स्टॉप असेल त्या ठिकाणी प्रवाशांना त्रास देणं, विनाकारण त्रास देत असतात. असे काही त्रास देणारे आपल्याला माहीत असतील किंवा असा एखादा स्पॉट असेल तर त्याची देखील आपण या ठिकाणी आम्हाला माहिती द्यावी, अशी मी आपणास विनंती देखील करतो आणि आवाहन देखील करतो.
दरम्यान पोलिसांनी टवाळखोरांवर केलेल्या या कारवाईमुळे नागरिक समाधान व्यक्त करतायत. तसेच विनाकारण त्रास देणारे टवाळखोर नागरिकांना माहीत असतील तर पोलिसांना कळविण्याचे आवाहन police निरीक्षक पंकज भालेराव यांनी केले. सदरची कारवाई सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Balasaheb Wagh, Deepak Kharpade, Vilas Gite, Sagar Gunjal, Bhushan Shejwal, Mangesh Gaikwad, Mohan Bhoye, Sachin Ajbe, Gawali Ahire, Santosh Salve, Badade, Bhushan Pawar, Rasal यांच्यासह युनिट 2चे API Rondale, Suryavanshi, Ghumare, Mate, Khandbahale यांनी केली आहे. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.